नमस्कार, Rajeshri's किचनमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण लग्न समारंभात किंवा कोणत्याही कार्यक्रम असो, ज्या पद्धतीने आचारी आलू वांग्याची भाजी बनवतात त्या पद्धतीने आपण आज आलू वांग्याची भाजी बनवणार आहोत. ही भाजी खायला खूप टेस्टी लागते. तर चला वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी पाच सहा वांगे, काटेरी वांगे घेतलेले आहेत. ते जे काटे वगैरे काढून स्वच्छ धुवून त्याचे आठ काप करून घेतलेले आहेत बारीक आणि मिठाच्या पाण्यात ठेवलेले आहेत, कारण वांगे काळे पडू शकतात. दोन आलू घेतलेले आहेत, त्याच्यावरचे साल काढून बारीक कट करून पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. लाल तिखट एक चमचा शेंगदाण्याचा भाजलेला कूट घेतलेला आहे, मटण मसाला घेतलेला आहे, थोडीशी हळद, हे गरम मसाला घेतलेला आहे, मीठ, मोहरी, जिरे आणि हे खिसलेलं खोबरं छोटी एक वाटी घेतलेलं आहे, थोडीशी कस्तुरी मेथी, कढीपत्त्याचे दहा पंधरा पानं घेतलेले आहेत, अद्रकचे दोन तुकडे आणि पाच सात लसणाच्या पाकळ्या, एक टमाटर आणि कोथिंबीर. सर्वात आधी आपण अद्रकचे दोन तुकडे आणि लसणाच्या पाकळ्या आणि हे जे खोबरं खिसलेलं घेतलेलं आहे ते टाकून थोडीशी कोथिंबीर टाकून आपण वाटून घेऊ. तर सर्वप्रथम आपण पॅनमध्ये एक मोठा चमचा मी तेल टाकून घेत आहे. तेल थोडंसं जास्त टाकायचं म्हणजे भाजी छान होते. सर्वप्रथम आपण यामध्ये एक चमचा मोहरी, त्यानंतर अर्धा चमचा जिरे, छान तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये वाटून घेतलेलं खोबरं, अद्रक आणि कोथिंबीर वाटून घेतलेलं ते टाकून घेऊ. याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं, थोडासा लाल कलर येईपर्यंत. त्यानंतर आपण यामध्ये कढीपत्ता घालून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपण टमाटर टाकून घेऊ.
नंतर आपण त्यामध्ये हे घेतलेले जे मसाले आहेत हे टाकून घेऊ आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपण यामध्ये अगोदर आलू टाकून घेऊ, कारण आलूला शिजायला थोडासा वेळ जास्त लागतो, त्यामुळे आपण अगोदर आलू टाकून घ्यायचे. आणि यामध्ये थोडंसं अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं. नंतर आपण थोडंसं टाकून घेणार आहोत आणखी. हे मिक्स करायचं आणि आपल्याला अर्धवट आलू शिजवून घ्यायचे आहेत. तर आता आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकून, गरम पाणी टाकून थोडंसं झाकून ठेवणार आहोत. पाच मिनिटं आपण ह्याला झाकून ठेवू. तर आपले पाच मिनिटं झालेले आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण काढून घेऊ आणि थोडंसं आलू दाबून बघू. तर असे अर्ध्या प्रकारे शिजलेले आहेत आलू. तर आता आपण यामध्ये वांग्याच्या फोडी टाकून घेऊ. आपण जर अगोदरच वांग आलू सोबत टाकलं तर वांग गिजगा होतं, त्यामुळे नंतर टाकायचे, कारण वांग्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही. आणि मिक्स करून घेऊ. मग अशी आपण थोडंसं मीठ टाकलेलं होतं, आता आपण थोडंसं आणखीन मीठ टाकू आणि यामध्ये गरम पाणी टाकू. आणि आता याला आणखीन कमी गॅसवर आपण पाच मिनिटाला असं शिजून घेऊ. वरून कोथिंबीर आणि थोडीशी कस्तुरी मेथी घेतलेली आहे, ह्यानं टेस्ट छान येते. असं हातावर चोळून वरून टाकून घ्यायची, याने भाजीला छान टेस्ट येते. आता असंच कमी गॅसवर आपण पाच मिनिटं भाजी शिजू देऊ. त्या प्रकारे आपली भाजी शिजलेली आहे. बघा कलर किती मस्त असा आलेला आहे, सुगंध तर सगळ्या घरामध्ये दरवळत आहे. ही भाजी कमी वेळेमध्ये कमी साहित्यात तयार झालेली आहे. तर, तर भाजी आता आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. बघा किती मस्त झालेली आहे. तर आपली मस्त अशी गरमागरम भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही पुरीसोबत किंवा चपातीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. तुम-, तुम्हाला जर ही आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत नक्की शेअर करा. एकदा तरी ट्राय करून बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन चमचमीत रेसिपीसोबत. धन्यवाद.